नाशिक शहर पोलीस भरतीचा आज दुसरा दिवस. नाशिक पोलीस आयुक्तालयामार्फत पोलीस भरती प्रक्रिया सुरळीत सुरू असून दुसऱ्या दिवशी पाचशे उमेदवारांनी भरती प्रक्रियेत सहभाग नोंदविला आहे. दरम्यान दलालांच्या आमिषाला बळी पडू नये असे आवाहन पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी केले आहे. महाराष्ट्रभरामध्ये मेगा पोलीस भरती असून लोकसभेच्या आचारसंहितेमुळे लांबलेली प्रक्रिया अखेर दिनांक एकोणवीस पासून संपूर्ण राज्यात सुरू झाली असून प्रथम मैदानी चाचणी, लेखी परीक्षा, वैद्यकीय चाचणी यासह कागदपत्र तपासणी या टप्प्यामध्ये ही भरती प्रक्रिया पार पडणार आहे. नाशिक पोलीस आयुक्तालय मार्फत सुरू असलेल्या भरती प्रक्रियेच्या दुसऱ्याच दिवशी पाचशे विद्यार्थ्यांनी हजेरी लावली असून पोलीस आयुक्तालयामार्फत भरती दरम्यान उमेदवारांची तारांबळ होऊ नये या दृष्टिकोनातून सर्वतोपरी काळजी घेत घेतली जात आहे. तसेच पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे योग्य ती काळजी मीनाताई ठाकरे स्टेडियम येथे आयुक्तालयाकडून घेण्यात आली आहे. भरती दरम्यान नाशिक आयुक्तांचा आगळावेगळा प्रयोग. या भरती प्रक्रियेमध्ये राज्यातील अनेक जिल्ह्यातून ग्रामीण भागातील उमेदवार सहभागी होत आहेत. एरवी भरतीला आलेले उमेदवार हे बसस्थानक, रेल्वे स्टेशन व रस्त्यावर झोपलेले असल्याचे चित्र आपल्याला बघायला मिळत होते. परंतु पोलीस आयुक्त कर्णिक यांच्या दूरदृष्टीमुळे या उमेदवारांना नाशिकमध्ये विविध ठिकाणी राहण्याची, जेवणाची व्यवस्था करण्यात आली असून भरतीच्या ठिकाणापर्यंत ने आण करण्यासाठी शासकीय वाहनांची व्यवस्था करण्यात आली आहे. यामुळे भरतीसाठी येणारे उमेदवार हे निश्चिंत होऊन या भरती प्रक्रियेला सामोरे जात असून याबाबत उमेदवारांनी आयुक्तांचे आभार मानले व समाधान व्यक्त केले आहे.
आज पोलीस भरतीचा दुसरा दिवस आहे. अतिशय सुरळीतपणे ही सर्व प प्रक्रिया चालू आहे आणि पारदर्शक पद्धतीने घेण्यात येत आहे. काल पाऊस आलेला होता. पावसामुळे थोडंसं आपल्याला जास्त पाऊस आल्यामुळे अर्धा तास भरती थांबवण्यात आलेली होती, परंतु एक पाच दहा मिनिटात ट्रॅक लगेच सुकला आणि आपण पुढचे इव्हेंट सुरू करण्यात आलेले होते. सिंथेटिक ट्रॅकमुळे आपण पावसात सुद्धा पाऊस गेल्यानंतर उघड उघडीप मिळाल्यानंतर आपण ही भरती घेऊ शकतो. आणि सदरच्या भरतीमध्ये आम्ही काल पाचशे मुलं बोलवली होती, आज पाचशे मुलं बोलवण्यात आलेली आहेत. या भरतीमध्ये सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की ही पारदर्शक पद्धतीने होणार आहे आणि कोणी भूलतापांना आमिषांना बळी बळी पडू नये. काय असेल तसे तर आमच्याशी आणि माननीय पोलीस आयुक्त साहेबांशी संपर्क साधावा. तसेच पोलीस भरतीसाठी येणाऱ्या उमेदवारांसाठी आम्ही एका मंगल कार्यालयाची सोय पण केलेली आहे. मंगल कार्यालयापासून इथपर्यंत आणण्यासाठी शासकीय वाहनंसुद्धा ठेवण्यात आलेली आहेत. त्या बसेसमधून त्यांना येण्या जाण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात येणार आहे. शिवाय या ठिकाणी मैदानामध्ये त्यांना काय आवश्यक फूड लागलं, फ्रूट लागले तर आपण ते पु- पुरवत आहोत.
तर दोन दिवसाचा अनुभव बघता विद्यार्थ्यांना काय सूचना करणार आपण, जे येणारे भरतीसाठी येणारे विद्यार्थ्यांना?
अ, त्यांच्याकडून एकच अपेक्षा आहे की काही काही अ, फोटो कमी प्रमाणात आणतात, म्हणजे सहा प- फोटो आपल्याला आवश्यक आहे आणि झेरॉक्स आवश्यक ते आहेत ते कागदपत्र ते सोबत घेऊन येणं त्यांनी गरजेचं आहे.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.